नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण परीक्षा 2025, जी मार्च महिन्यामध्ये TCS company मार्फत घेण्यात आलेली परीक्षा. यामध्ये जे महत्वाचं पद होतं 92 पदाकरिता गृहपाल, ज्याला आपण अधीक्षक किंवा वार्डन म्हणतो, खास करून महिलांकरिता जे पद होते त्याचा आपण अंदाजित Cut-off सांगणार आहोत. याची फर्स्ट आन्सर की आलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. जो आपण युट्यूबला पोल घेतला होता, पोलच्या अंदाजानुसार हा Cut-off असणार आहे. यामध्ये 2 ते 4 मार्क प्लस ऑर मायनस होऊ शकतात. सेकंड आन्सर की त्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे जो Cut-off सांगण्यात येणार आहे त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत प्रत्येक कॅटेगरी वाईज, त्या फक्त महिलांकरिता जागा होत्या, त्यामुळे ओपन, ओबीसी सर्व कॅटेगरीचा आपण Cut-off सांगणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर मराठी नवीन वर्षानिमित्त गुढीपाडवा जो सण आहे त्यानिमित्त जी ऑफर ठेवण्यात आलेली आहे, कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये परचेस करता येणार आहे आणि या बॅचची व्हॅलिडिटी 1 वर्ष राहणार आहे. ही जी ऑफर आहे 31 मार्च 2025, म्हणजे आपल्याकडे फक्त अवघे 4 दिवस राहिलेले आहेत. यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत असेल, सरळ सेवा, ANM, JNM, NET SET, MPW, जे आता मेगा भरती चालू झालेली आहे. यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका 620 पदाकरिता ANM, JNM, MPW, आरोग्य सेवक या सर्व पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याकरिता आपल्याला 2000 रुपयामध्ये बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपण जो अल्टरनेट नंबर आहे 8329588625 या नंबरवरती पण कॉल करू शकता. ओके, अधिकची माहिती तुम्हाला संपूर्ण व्हॉट्सअप केली जाणार आहे. जास्त वेळ न घेता जो Cut-off आहे समाज कल्याण परीक्षा 2025 गृहपाल अधीक्षक महिलांकरिता एकूण जे 92 पद होतं, 92 पदे होते, यांचा आपण अंदाजित Cut-off आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये बघा जागा आणि Cut-off किती असणार आहे. ओपन करिता, ओपन महिलांकरिता एकूण 34 जागा होत्या, भरमसाठ खूप साऱ्या जागा होत्या. तर यांचा जो Cut-off आहे 200 पैकी 144 पर्यंत लागणार आहे. कमी पण लागू शकतो 2 ते 4 मार्क, कारण तर तुमचे जे क्वेश्चन आलेले आहे त्यावरती आक्षेप घेण्याकरिता 15 दिवसाचा अवधी दिलेला आहे, त्यामुळे तुमचे मार्क वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर ओबीसी करिता 17 म्हणजे निम्मे जागा होत्या. जो Cut-off आहे जास्त नाही, ओपन पेक्षा 4 मार्कांनी कमी राहणार आहे. 140 पर्यंत ओबीसी महिलांचा Cut-off राहणार आहे. ज्यांना EWS मध्ये आहेत त्यांचे 9 जागा आहेत, 9 करिता 138 आणि SCBC च्या पण 9 जागा आहेत, त्यांचा सेम ओपन पेक्षा 6-7 मार्कांनी कमी राहतो, 138 पर्यंत कट ऑफ लागतो. यामध्ये तुम्हाला जर आता ओपन मध्ये असाल 140 मार्क आहेत, ओबीसी मध्ये जर असाल 135 136 मार्क आहेत तर अजिबात घाबरून जायचं नाही, तुमचा निकाल पॉझिटिव्ह येणार आहे. ओके, त्यामुळे त्यानंतर SC करिता 8 जागा आहेत, 130 पर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर ST schedule tribes मध्ये 6 जागा होत्या, यांचा कट ऑफ खूप कमी लागतो, प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्याला अनुभव आहे. 116 अगदी डोक्यावरून पाणी, 200 पैकी निगेटिव्ह करून 116 ज्या महिलांचे मार्क येतात त्यांचा अंतिम निवड यादीमध्ये हमखासरित्या नाव येणार आहे. त्यानंतर पुढच्या कॅटेगरीमध्ये बघूया आपण NTB. NTBच्या एकच जागा आहे, त्यामुळे कॉम्पिटिशन भरपूर आहे. एका जागेसाठी 1000 अर्ज आले असतील, त्यामुळे त्यांचा कट ऑफ 136च्या जवळपास लागण्याची शक्यता आहे, म्हणजे 10 ते 12 मार्क ओबीसी ओपन करिता ओपन पेक्षा कमी. त्यानंतर NTCच्या पण 3 जागा आहेत, थोडा 3 जागा असल्यामुळे 6 मार्कांनी NTB पेक्षा 2 जागा जास्त आहेत, 130 पर्यंत कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर आहे NTD. NTD ला सेम एकच जागा आहे, 136 जो सेम NTB चा जो कट ऑफ आहे तेवढाच कट ऑफ लागू शकतो. त्यानंतर VJA मध्ये 2 जागा आहेत, 132 पर्यंत कट ऑफ महिलांचा जाऊ शकतो. सर्वात महत्वाचं, आता सर्वच आपण अंशकालीन पदवीधर असाल, माजी सैनिक, खेळाडू, त्या विद्यार्थ्यांनी पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्यांचा कट ऑफ किती आहे, या एकूण टोटल ज्या जागा आहेत खेळाडूंच्या स्पोर्टच्या 3 जागा आहेत, कट ऑफ 120 पर्यंत जाऊ शकतो. तुम्हाला जर 120च्या जवळपास मार्क असतील तर हमखास तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधर 9 जागा आहेत, 100 पर्यंत, ज्यांना 45% पेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे 200 पैकी 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचं गुणवत्ता यादीमध्ये नाव येणार आहे. त्यामुळे तुम्हाला 90 पेक्षा जास्त मार्क असणं गरजेचं आहे. प्रकल्पग्रस्त 3 जागा, 94 पर्यंत कट ऑफ लागू शकतो. ओके, म्हणजे 50% पेक्षा कमी कट ऑफ यांचा लागतो. त्यानंतर भूकंपग्रस्त 1 जागा आहे, 92 कट ऑफ. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांकरिता 4 जागा आहेत, 90 पर्यंत कट ऑफ लागू शकतो. 90-92 या दरम्यानच तुमचा दिव्यांग उमेदवारांचा कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर आहे माजी सैनिकांकरिता भरपूर जागा आहेत, 12 मिळत नाहीत उमेदवार, त्यांच्या अगेन्स्ट कन्वर्ट जागा केल्या जातात. 12 जागा आहेत महिलांकरिता माजी सैनिकांच्या, यांचा कट ऑफ फक्त 94. किती? 200 पैकी 94 म्हणजे किती टक्के होते? 50 ते 51% कट ऑफ तुमचा लागू शकतो. त्यामुळे एवढे जर तुम्हाला मार्क असतील तर हमखास तुमचं समाज कल्याण मध्ये सिलेक्शन होणार आहे गृहपाल, वॉर्डन, सुप्रिटेंडेंट पदावरती. खास करून या सर्व जागा महिलांकरिता आहेत, त्यामुळे कॉम्पिटिशन थोडी कमी आहे. परंतु यामध्ये फक्त एकच त्यांनी बाब नमूद केलेली होती, परीक्षेच्या अगोदर निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्यात आलेली होती. त्यामुळे जे मार्क आहेत तुम्ही बघू शकता, ओपन असेल, ओबीसी असेल, EWS, त्यामुळे जो कट ऑफ आहे 80, 180, 190 लागणार नाही, एवढाच कट ऑफ लागू शकतो, याच्यापेक्षा पण कमी लागेल. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा ऑफर संदर्भात सांगू इच्छितो, गुढीपाडवा निमित्त मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे. त्यानिमित्त ज्या विविध बॅचेस आहेत सरळ सेवेच्या, यामध्ये नवी मुंबईमध्ये ज्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, MPW असेल, ANM, JNM, staff nurse, त्यानंतर आहे आरोग्य सेविका महिला आहे, अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात येणार आहे सरळ सेवा अंतर्गत. याकरिता आपल्याला 2000 रुपयामध्ये फक्त किती, 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी म्हणजे तुमच्या सर्व महानगरपालिकेच्या जाहिराती, सरळ सेवेच्या जाहिराती 10 तरी परीक्षा होणार आहे ज्या एकच जर बॅच जॉईन केली तर. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा जो अल्टरनेट नंबर आहे व्हॉट्सअप करण्याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवर आपण संपर्क करायचा आहे. एक सुवर्ण संधी आहे, 2025 मध्येच आपल्याला लागायचं आहे, कारण 2026 नंतर सर्व परीक्षा MPSC मार्फत केल्या जाणार आहेत कंडक्ट. त्यामुळे तुम्ही ही शेवटचा चान्स म्हणून अभ्यास करायचा आहे, अभ्यासाला लागायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत जो व्हिडिओ आहे शेअर करायचा, लिंक दिलेली आहे. प्लस आपल्याला ज्या नोट्स आहेत महत्वाच्या ICDS च्या update notes, technical subject, sanitary inspector असेल, सर्व विषयाच्या प्रिंटेड नोट्स अवेलेबल आहेत, त्याकरिता पण आपण संपर्क करू शकता. ओके, धन्यवाद सर्वांचे.